गुड मॉर्निंग गाईज. माझं ना बाहेरचं खाणं एकतर खूप वाढलंय आणि त्यात सकाळी पण मी लवकर उठत नाहीये, त्यामुळे आजपासून असं ठरवलंय की सकाळी लवकर उठायचं आणि हेल्दीच खायचं. त्यामुळे सकाळी लवकर उठून आज चिया सीड आणि लेमन वॉटर पिलंय. त्यानंतर मस्तपैकी चपाती भाजी केली होती आणि रात्रीच मी ड्रायफ्रुट्स पण भिजत घातले होते, त्यामुळे जाता जाता ते पण खाल्ले आणि मग ऑफिसला निघाले. गेल्यानंतर मला असं समजलं की ऑफिसमध्ये हळदी कुंकू करणार आहेत आणि ऑब्व्हियसली हे लेडीजसाठी असतं, पण त्यांनी मला पण हे इयरिंग्स, गजरा आणि हे मसाल्याचं पॅकेट पण दिलं होतं, कारण की आता सगळ्यांना माहितीये मी घरी जेवण बनवते म्हणून. संध्याकाळी घरी आल्यानंतर मस्तपैकी फ्रेश झाले ट्रान्झिशन करत आणि तिथून मग स्वयंपाक करायला गेले. पहिल्यांदा भात करायला ठेवला आणि माझ्याकडे भाजीला काहीच नव्हतं, त्याच्यामुळे येता येता मी मस्तपैकी वांगी घेऊन आली आहे. मला आधी ना वांगी अजिबात आवडायची नाही, त्याच्यातल्या बिया असतात ना त्या मला कशा तरी दिसायच्या, त्याच्यामुळे मी ते खातच नव्हते. पण नंतर नंतर मला खूप आवडायला लागले आता वांग, पण मी काही जास्त दिवस केलं नव्हतं, म्हणून म्हणलं आज वांग्याचीच भाजी करावी. आणि मला जो आज मसाला भेटला होता तो मी थोडासा टाकलेला यात आणि खूप छान अशी भाजी झाली होती माझी. भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये आणि तुम्ही लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.